नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव आशिष आमटे, मी मूळचा कोल्हापूरचा. आमचं हे जो प्लॉट आहे हा एकोंडीमध्ये आहे आणि आम्ही ज्या ऊसाची लागण केली त्याच्यानंतर आम्ही नेचर किंग ड्रिप आणि नेचरकिंग टॉप असे दोन प्रकारची औषधं वापरली. त्याचा परिणाम तुम्ही मागे माझ्या मागे जे उत्पन्न आलेलं आहे ऊसाचं किंवा रोप रोप अ, रोपांची जी अ, वाढ झालेली आहे ते प्रत्यक्ष बघू शकता. अ, ही जी वाढ आहे हे औषध वापरल्यानंतरच झालेलं आहे. त्याचं कारण असं की हे जे औषधं आहेत हे केमिकल विरहित आहेत आणि केमिकल विरहित असल्यामुळे ऊसाचं जे रोपांची वाढ आहे किंवा फुटवे आहेत ते अतिशय उत्तमरित्या आलेले आहेत. प्रत्येक रोपाला अ, किंवा प्रत्येक डोळ्याला जे फुटवे आलेले जे जवळजवळ पंधरा ते वीस फुटवे आलेले आहेत. अ, पानांची वाढ आणि अ, त्यांची रुंदी लांबी म्हणा, क- त्यांचा रंग म्हणा हा अतिशय नैसर्गिकरित्या वाढलेला आहे. त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं आम्ही केमिकल वापरलेलं नाही. सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही हे औषध वापरून बघा आणि हे औषध मागवण्यासाठी.